राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दोन दिवस आहे ना पक्का पाऊस होता आणि कालही दिवसभर जाम पाऊस चालू होता, त्याच्यामुळं मग व्हिडिओच नाही बनवता आला. आणि मग आज हा छोटासा व्हिडिओ मी सकाळची बनवतोय आपल्यासाठी. चिया पाणी झाला मित्रांनो आमचा. पाया सकाळचं वातावरण आहे आणि राम आला तिकून रनिंगला गेला होता मित्रांनो. हा पा हा पा रामा रनिंगला गेला होता. रामा कुठे गेला रनिंगला?
फाट्यापर्यंत.
राम तसं नाही मित्रांनो, आमचा फाटे जवळजवळ एक किलोमीटर आहे अंतर, तिथवर रनिंगला गेला होता.
कोण होता राजू?
जोडी कोण होता? हा बरीच पोरं होती का दोघंच?
अरे
आणि हे दोघंच येते आमच्या वस्ती होय ना मित्रांनो, एवढाच येतो दुसरा याच्यापेक्षा थोडा मोठे आहे जोडीदार, हा तो ओमकार म्हणून. आणि तोही गेला होता. आणि मग हे सकाळीच गेलो होतो रनिंगला, पण व्यायामही महत्त्वाचं आहे आता या पोरली नाही का मित्रांनो.
मी चालेल.
आणि चालायचं त्यांचा खेळ मस्तपैकी. आणि आमचा चालाय आता चिया पाणी चालाय मित्रांनो. चिया अजून म्हणजे उकाळलाय आता, झाला का चिया?
हा जरा होतो तुला.
तर मग चिया ओतून ठेवला मित्रांनो. हा पा हय.
तो म्हणतो बाहेर जायची गार लागत आहे.
आणि ह्या पोरांचा आहे ना मित्रांनो, ह्या पा सकाळीच पका रन चालत आहे असा. आता तो आधी ते ना रामदासला असा धरून म्हणतो चाल मला बाहेर फिरायचं बा, ते गेला फिरायला तिकडं. आणि चला मित्रांनो आता थोडासा चिया पिऊन घेऊ. या मित्रांनो चिया प्यायला. साडेसात वाजले सकाळचं, मग आंघोळी बिंगोळी सगळा उरकता उरकता बराच टाईम होत आहे ना. हे डे काय एवढं लांब
ते वांग आहे,
मित्रांनो, हे पा हे अशी वांगे आता हे पा कसा लांब वांग आहे पा मित्रांनो. असं याची कालवण नाही सुकी भाजी मस्त होते आहे ना, जमली तर म्हणू आज मग.
त्याची सुकीच भाजी मस्त होती. हम्म हा भाजी करू ना त्याची.
मग त्याचा
आता इकडे डाळीला अंदा नाही ठेवलाय म्या, तवर डाळ शिजल म्हणजे वाटाण्याची घालते ना.
कशी कशी डाळ घालायची वाटाणा म्हणजे आपलं गावठी का?
हा
बरं दाखव.
हे डब्यात भरडून ठेवलंय मी, थोडीच राहिली आता.
हे पा मित्रांनो हे डब्यामध्ये आमचं हे गावठी वाटाणा राहतं. हे पा हे अशा पद्धतीनं हे बारीक वाटाणा राहतात काळं मित्रांनो गावठी. याची डाळ मस्त होते आणि याची आमटी पण मस्त होते. आणि हे पा आता याची डाळीची एवढी आहे मित्रांनो, हे पा तर हा केवढा वाटाणा असेल, एकदम बारीक राहतोय बारीक राहतोय.
बारीक राहतोय. हा, काळा वाटाणा म्हणते त्याला, गावठी.
आणि ह्या वांग्याची कर मग सुकी भाजी. हा
हा हा.
आणि दोस्तांनो आज रामदासला रविवार असल्यामुळं शाळेला सुट्टी आहे. काय करतोय रामा? तर रामाला थोडासा अभ्यास करायचा आता, वाच पुस्तक वाचित बाजारचा. तर मग रामदास आता थोडासा लिहिल नाही तर मग बसल पुस्तक वाचित. आणि इकडं चालाय आमचा स्वयंपाक. आता मग शेळ्या सोडायचा टाईम झाला आहे, कारण मित्रांनो सकाळची मी शेळ्या चालून म्हणजे आपल्याकडे दोन शेळ्यात मग त्या दिवसभर नाही परवडते ना आपल्याला, मग तिकडं आपली डाळ बीळ शिजते. हा सकाळचा दिनक्रम राहतो मित्रांनो अशा पद्धतीनं थोडक्यात आपला.
रामदास एक ओळी वाचून दाखवतो. इंग्लिश आहे ना? इंग्लिश आहे का मराठी आहे? तर मित्रांनो हे पहा आता रामदासला बरं मी एक ओळी वाचायला येतो बरं, वाचितो की नाही?
सगळा विषय एकत्रच राहतात आता.
हे पुस्तक आहे ना, सगळा विषय एकत्र आहे ना. हे नाव काय वाच बरं, हे काय हे काय नाव वाच बरं?
तुमचा गडाधन.
ह्या
मोठं ना नाही म्हणजे ऐकाय.
गडाधन म्हणजे काय मराठीत? मग गडाधनचा अर्थ काय?
गडाधनचा अर्थ म्हणजे आपण आपला धन भा असे आपण काही पीक पेरले होते, पीक आले होते, धन आपला.
असा ना, म्हणजे जमिनीतला उगवणारा ना. हा एक ओळी वाचून दाखव बरं, मोठ्यानं वाचा.
सुंदरपुर गांव में में रामदीन नाम का नाम नामक किसान रहता था. उसके चार बेटे थे. रामदीन
हा मग रामदासला येतं वाचता मित्रांनो, हिंदी वाचित येतो, मराठी येते ना रामा.
स्वयं
<coughs> तर मित्रांनो आता चालाय रामदासचा अभ्यास.
था पर
आधी तो काय चालाय? कर टाटा, टाटा कर,
चारों बेटे
टाटा कर, कर टाटा, टाटा कर.
टाटा कर, <coughs> कर टाटा. तर मित्रांनो आपल्याला आदित्य टाटा करतोय, इटल इटल कर, इटल इटल.
इथं इथं कर, कर इथं इथं.
हे बा टाळ्या वाजतोय तो बा, इटल इटल येतोय त्याला करता मित्रांनो.
टाळ्या वाजव. म्हण बाबा,
म्हण म्हण बाबा, म्हण बा.
बाबा, दादा. लाज होते
तर आदित्य मित्रांनो अजून काही त्याला एवढा खास नाही बोलता येत. आणि सकाळी सकाळीच पाखरा पा, सकाळीच पाखरा अंगणामध्ये येते त्या पा. एक होलगा आलाय पा, त्याला आमच्या गावाला बघत होलगा म्हणते ती, कोयळ्या होलगा. आणि मस्तपैकी आता स्वयंपाकाला आपली सुरुवात झाली. रामदास चालेल अभ्यास आमचा हा छोट. आणि आदित्यचा म्हणजे असा राहता मित्रांनो का त्याला नाही काय खेळायला जायला लागत आहे. आता आज पावसाही थोडा कमी आहे ना,
आहे, पण मग त्याचा काय नंतर भरोसा नाही.
आज थोडा थोडा ऊन पडतो मित्रांनो. पावसाला परेशान करून टाके रे फार. कारण कसं आहे त्या पावसाचा म्हणजे आ रामा रामा तुला बेचा पाडा येतो का म्हण बरं?
बे एक बे, बे चार, बे चार,
थांब थांब थांब, मोठ्यान बरं कित पाचाचा पाडा म्हण मोठ्यान,
पाच एक पाच, पाच दहा, पाच तीस पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सात तीस, तीस पाच साडे चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
साताचा म्हण बरं.
सात एक सात, सात चौदा, सात वीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, बेचाळीस, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
हा रामदासला पाडा येतात मित्रांनो. दहा कितपर्यंत येतं रामा?
हां बारापर्यंत येतात ना. हा तर रामदासला बारापर्यंत पाठ येतात मित्रांनो. तर चला आपला मस्तपैकी चिया पाणी झाला आहे, आता मी देणार आहे शेळ्या सोडून. आणि पोरांचं झालं आहे बाहेर खेळ. आता रामदासना आदित्यला नेलाय तिकडं त्या वावरा कपा खेळायला, हाताला धरून चालीत चालीत नेलाय. आणि पाणी आहे मित्रांनो साचेल खळ्यांमधून ना, मग त्या आदित्य त्या पाण्यामध्ये बसायला पाहत आहे, त्याच्यामुळं गारे लागत आहे ना, तुकट आजारी पडाय पडायचं काम. त्यांच्या आई गेले आणायला त्या आदित्याला. आणि रात्री पक्का पाऊस होता मित्रांनो. ह्या पा या ओळचणीची बाणी मांडली ना तर जाम बरं त्यात धुक्याचा वातावरण नाही, थोडा थोडा धुकट येते थोडी थोडी मित्रांनो. रामदासला ना आदित्याला त्यांच्या आईनं काहीतरी खायला ना आदायला. काय खातात तर रामा? पापड्या. त्याच्या पापड्या बरं मित्रांनो. हे पा ह्या नागल्याच्या पापड्या ती आम्ही म्हणजे
त्या इकत आणलं होतं ना, म्हणलं तळून भर लागत.
आम्ही विकत आणलो तर म्हणजे पोरा मस्त खातात ना. नागल्या आपल्या पिकते नाही आता, त्याच्यामुळं मित्रांनो मग त्या घरी नाही बनवता येते ना. तर मग आता मस्त दोघा भावांचा चालाय नाश्ता सकाळची. रामदास चिया नाही पित, रामा चिया नाही ना पित तू? रामा नाही चिया पित मित्रांनो. तू गेलता रनिंगला, तो एवढंच आलाय मग आता बसला होता अभ्यास आलाय, पण पुस्तक तिकडे ठेवलं ना, आता बसलं त्यांच्या आईनं काहीतरी दिलाय खायला तिने, खा खा आणि चल मला शेळ्या सोडून दे. ते पा शेळ्या दिला तर आपण सोडून, आणि शेळ्या गेल्या तिकडे चला. आता छत्री घेऊन जातो आहे ना,
हम्म पाणी येत आहे ना.
पाऊस बिऊस या बसलाय ना, मग त्याच्यामुळे आता चला आपल्या शेळ्या गेल्या तिकडे, आपण जाऊ आता शेळ्या सोडून जाऊ पुढं वर माळा जाऊ चला. हे पा दोस्तांनो अजून गवतोय ना, पक्का ड्रायव्हर आहे ह्या. हे पा या ना अक्षरशः ना डायरेक्ट पाय भिजून जातं ती, पक्का ड्रायव्हर पडेल मित्रांनो. आणि ह्या ड्रायव्हर शेळ्या एवढ्या चांगल्या म्हणजे अशा चरती नाही ती, पण मग सकाळची चारून बांधायला लागतात, मग दिवसभर आपल्याला नाही परवडत ना ह्या दोन शेळ्यांच्या मागं. इकडं वर जमलं तर वर माळातच नाही जवळच्या जवळ इथं. आणि अजून रस्ते पक्क बोलले ती, रात्री पाऊस येत होता ना, सकाळी आला थोडासा. अरे इकडं पुढं नेऊ शेळ्या. आणि दोस्तो ना हे आपली ज्या आंब्याची झाडं आहेत ना, हे आता मस्त झाल्यात, ज्या मोठ्या झाल्या त्या बा, त्यांची खोडाई चांगली झाली आता. जोपर्यंत बारीक होतो तोवर आपण आंब धरीत नव्हतो, कारण हे आंब मोठं थोडं ना, केशर बदाम हापूस असं ह्या जातीचं आंब आहे ती. मग त्यांच्या फांद्या किलाच राहतात, मग त्या मोडू नये म्हणून आपण आंबच धरायचो नाही त्याच्यावर. आणि आंब एवढं यायचं नाही म्हणजे बार जळून जायचा असा ढगाळ वातावरण राहायचा ना, त्याच्यामुळं मग आणि त्या फवारला तर जमत आहे, पण मग आम्ही फवारायचो नाही, कारण कसा आपल्याला आंबे धरायचं नव्हतं एवढं ना. या पाचशे रुपयाचं एक झाड एखाद घेतला मित्रांनो. आणि इकडं आपण काही संत्रीची झाडं लावली होती, हे पहा ह्या वाळेल झाडं दिसतात पुढे, हे पहा बारीक.
हे बघ, ह्या ज्या वाळी दिसते ना इकडं आपण छ संत्री झाडं लावली होती, पण त्या मित्रांनो उ- उन्हाळ्यात कसं आपल्या पियालाच कधी कधी पाण्याला अडचण राहते ना, मग त्या पाणीच घालायला जमलं, त्या गेली मरून. समोर आमच्या पाहते एकदम समोर वरसवायचं देऊळ आहे, त्या दिसत नाही त्या झाडांमधून. चला आता थोड्या कसं आहे दोन एक तास शेळ्या चारून आपण बांधतोय मग. आणि दोन एक तास मित्रांनो, कारण कसं लय होतं पक्का चारा आहे ना, चरायला काय अडचण नाही मित्रांनो, भरपूर चारा झाला आता, त्याच्यामुळं मग निवांत शेळ्या चरत आधी. आणि काल जास्तच पाऊस असल्यामुळे ना मग व्हिडिओच बनवता नाही आला मित्रांनो. तर चला हा छोटासा व्हिडिओ काय ना आज बनवला मी. पण दोस्तांनो आता आहे ना हा जो दोन तीन दिवस झाला पाऊस चालला होता ना, त्यांना मग ह्या झऱ्यालाही पाणी वाढलं आमच्या. हे पहा भरपूर म्हणजे असा तो वाहून जातोय आणि असा वाहून जातोय आणि ते पाणी मग विहिरीतच साचत आहे खाली. आणि विहीरही पार खाली गेली होती, आता ती पूर्ण इकडे वर भरून आली होती पहा. आणि तिकडूनही त्या खडकाने थोडंसं विहीरला पाझर येते. आता पाणी भरपूर कवरे राहील, भरपूर भरलाय पा आता हा जरा. आणि मग शेळ्या गेल्यात भुईमुगाच्या कडाला आपल्याला तिकडे समोर जायला लागणार आहे, कारण ते आहेत ना चवळीचे झाडा चवळीच्या शेंगाच खाऊन घेतात ते. तर चला दोस्तांनो, काल पाऊस भरपूरच असल्यामुळं व्हिडिओ बनवायला वेळ नव्हतीच भेटली, पण आज उशिरा का होईना हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.